हात घालू नका मध्ये.
थोडं माग व्हा ना नाना, माग सारखा थोडं चल.
हे क्वार्टर काढता होत्या, इकडे संख्या वाढवू नका. आता तुम्ही बसला तर काय झालं असेल मला सांगा.
शशी भाऊ, तिथंच आपल्याला करायचं आहे.
हो हो.
हा, आताच नाही, नंतर चालू करा.
चालू केले.
केलंय का?
हो हो.
Okay okay.
Mobile mobile.
मी यायचं.
हात करा, हात करा. हात हात.
अंगावर टाकले काय बॉम्ब आहे का तू? तुम्ही खेळा आता काय झालं? काय मारहाण करायची गरज नाही. आमचं म्हणणं काय आहे बरं का, तुम्हाला मारहाण करायची गरज नाही. त्यांनी वैयक्तिक रेषेमध्ये काय असेल ते जाऊ दे, ते विषय नंतर आला, ते बघता येईल. ते विषय नंतर. तुम्ही हल्लं कसं काय? हे आता खूप शोधाचा विषय आहे.
केलं सर.
कृषी मंत्री अमुक तमुक हे भाग आहे.
तटकरेच्या सांगण्यात
तुम्हाला सांगतो, ते तिकडे खड्डे जाऊ दे, तिकडे ते जळू दे. तुम्ही हल्ला कसं खून करायचा होता का तुम्हाला? हलण्याचा उद्देश नेमका काय? आतापर्यंत या राज्यात मला कळत तसं निवेदन देणाऱ्याला हल्लं हल्लं नाही.
मोबाईल शांततेत.
जरी जनता म्हणून एखादा वाईट शब्द बोलला तरी यांच्यात तेवढी सहनशीलता असते, कारण यांना राज्य चालवायचं असतं. की जाऊ द्या, आपल्याच राज्यातला आपलाच एक नागरिक आपल्याला बोलला, ही भूमिका असते. पण हे 100% षडयंत्र आहे. हा, कारण ते कृषी मंत्री फिशी मंत्री ते लांब विषय राहिला, तुम्ही मारताय म्हणजे
प्लॅन झाला ते अर्ध्या तासात.
ते ते तर बघू ना आता प्लॅन आहे का काय आहे का. पण खूप जणांनी आतापर्यंत निवेदन दिले, खूप जणांनी आतापर्यंत सरकारशी बैठक पण केल्या. त्याच्यात त्या रोजच्या भाषेत झाले नाही का? किती काय झाल्या? 40-45 वर्षापासून किती काय वेळ झाल्या? म्हणण्याचा उद्देश का एवढं का हे नाही लक्षात आलं. एवढं प्रेम कोण चालू नेत्याबद्दलच? मग तर ते मी आज सकाळी पण सांगितलं, तुम्हाला जर एवढं प्रेम आहे नेत्यांबद्दल, हे बोलले म्हणून तुमच्या नेत्या, ठीक आहे, तुमच्या नेत्याबद्दल तुम्हाला प्रेम आहे ना, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. ते अंगावर आले म्हणून तुम्ही आणलं. मग तुमच्या नेत्याला याच्या अगोदर तर आईमावर शिव्या दिल्या, तेव्हा कुठे गेले ते? म्हणजे त्यावेळेस तुम्हाला नेता प्रेम दिसला नाही ना, आजच कसं काय? नाही, यांच्या 100% मनात मराठा द्वेष आहे.
बसा ना खाली, खाली बसा ना.
त्या मराठा द्वेषातूनच यांनी हल्ला केला आहे. आणि माझा ते शब्द काय आहे,
तुम्ही फ्रेम बदलून टाकले सगळे. खाली बसा तुम्ही, तुम्ही खाली बसा.
तुम्हाला जर मराठा द्वेष नसता तर आम्ही समजेल असं तुम्ही मराठी द्वेष म्हणून विजय भाईला हल्लं नाही, तुम्ही जर त्यांना बी हाणलं असतं.
पहिले मी पहिले
पवार घराण्यावर किती दिवस शिव्या दिले, अजितदादा नेता आहे त्यांचा, त्याला तुझा घाण घाण शिव्या दिल्या, त्यावेळेस नाही आणलं. त्याचा अर्थ ते तुमचं आहे आणि हे आमचं आहे असा भेद केला ना तुम्ही, म्हणूनच मारलंय.
दृष्टी
ते तिकडे काय लागू द्या आता त्याला, त्या कृषी मंत्री फशी मंत्री काय विषय असेल ना त्याला तिकडे काय व्हायचं तो उद्या. पण इथं क्लिअर होत आहे आता. आणि आपल्यासाठी संदेश येऊ मराठीचे लोक ना, तुम्ही तुमच्यासाठी संदेश आहे.
थोडं मोबाईल.
त्याच्या समोर नेत्याला बोलला म्हणून त्याला राग आला, इथून पाठीमागं त्या नेत्याला शिव्या दिल्या तुमच्या, त्यांना का नाही आणलं? आमच्याच माणसाला कसं काय? नाही आता सुट्टी नाही, बघू.
बोलतो ना,
हा काय तर तुम्ही फक्त तब्येतीची काळजी घ्या. अरे आम्ही आहेत ना.
नंतर करतो कॉल, कामात आहे.
त्या गायकवाड बाहेर सुद्धा मारलं, ते उंजन का काय कोण टाकलं राखेल का उंजन त्याच्या अंगावरती. ही कुठली परिस्थिती चालली? डॉक्टर साहेब तुम्ही फक्त काळजी घ्या चांगली. हा, चांगली काळजी घ्या, लक्ष ठेवा.
पाटील साहेब तसंच बाईट करू.
दादा, बाईट इथंच करू.
पोरगं पळत हमेशा आंदोलनात, हे शेतकऱ्याच्या विषयात पळत, शेतकऱ्यासाठी एक धाव घेतली, निवेदन द्यायला गेलंय.
बाद में कॉल करतो.
काही काही वेळेस काय असतं, एक भाग म्हणून बांगड्या देतेत, कोणी काही असं टाकतं, एवढं काय वाटत नाही नेत्यांना.
तर काय ते?
का वाटत नाही? तर आपण राज्य करते आणि आपली जनता आपल्या विरोधात चिडली, तसा हा एक नेता चिडलं शेतकऱ्यांबद्दल तुम्ही वाईट बोलताय म्हणून.
भूमिका चुकलेल्या मंत्र्याबद्दलची होती.
पाटील साहेब हातात घ्या.
त्यांनी अंगावर काय घेतली हा लय मोठा प्रश्न आहे.
थांबा, गोंधळ नका आता.
त्यांनी ही भूमिका त्यांच्या अंगावरती का घेतली, का हानमार केली? 100% जागरूक बुद्ध्या ठेवा, जागरूक बुद्ध्या ठेवा. नेता प्रेम असतं तर अजितदादाच्या वेळेस त्यांनी हाणलं असतं, कारण त्याला सुद्धा शिव्या दिलेल्या आहेत. आपल्याला तर राजकारणा फटकारणात काय देणं घेणं नाही. आजच कसं काय यांनी मारलं?
बोला
दादा,
बोला भगवान बोला.
ते ह्यांनी निवेदन दिले. निवेदन दिल्याच्या नंतर जवळपास 20 मिनिटाच्या नंतर ह्यांनी जुन्या रेस्ट हाऊसमध्ये थांबले.
सोबतच होते
कारण ह्यांना आपल्या मीडियानी काय म्हणलं की तुम्ही जे तटकरेंना साहेबांना निवेदन दिलात त्याची चर्चा आम्हाला तुम्हाला करायची आणि त्याची तुमची मुलाखत घ्यायची. ह्यांनी बाजूच्या रेस्ट हाऊसमध्ये बसले आणि हे जेव्हा आपले पत्रकार बाजू खाली आले, ह्यांच्यासोबत चहा घेत होते, संपूर्ण मीडियावाले चहा घेत होते. आणि या 20 ते 25 मिनिटांमध्ये असं काय घडलं, असं आमच्या ऐकण्यात आलं की ज्यावेळेस पत्ते ह्यांनी खाली त्या टेबलावरती टाकले तटकरे साहेबांच्या समोर, त्यावेळेस तटकरे साहेबांची प्रेस झाल्याच्यानंतर तटकरे साहेबांनी असं म्हणले म्हण की लातूरच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, अरे ते छावाचे लोक येतात, माझ्या प्रेसमध्ये येतात आणि मी बसला असताना माझ्या समोर टेबलावरती पत्ते टाकतात आणि तुम्ही स्थानिकचे कुठं होतात, काय करतात, असं त्यांनी त्यांना दाबावलं होतं. म्हणून त्यांचा युगो असेल किंवा काही गोष्टी असतील, ते अचानक त्या ठिकाणी नंतर आले, म्हणजे 20 ते 25 मिनिटाच्या नंतर आले.
नाही, मग आपण जे म्हणतोय तेच खरं आहे.
ते, दादा सोबत होते ना.
20-25 मिनिटं जे म्हणतायत ना की तुम्हाला थांबा म्हणले, चर्चा करायची, 20-25 मिनिटं थांबा तुमच्याशी चर्चा करा, याचा अर्थ त्यांनी थांबून धरलं.
नाही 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 नाही, आपल्याला थांबा नाही म्हणलं त्यांनी. आम्ही निवेदन देऊन ते आपला जे काही आंदोलनाचा भाग होता ते करून आम्ही निघालो. तिथून निघालो, दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आम्ही जाऊन बसलो. 20-25 मिनिटानंतर ते आम्हाला मारायला तिकडे आले.
हा, मग प्लॅनिंगच केलं ना, ते षडयंत्र, ती कटच रचला देव,
प्लॅनिंग केली,
हात वर घ्या डोक्यावरून थोडासा.
ती कटच रचला, षडयंत्रच केलं ते. आणि ते नाही, ते ठरवून कटच केला मग आणि नंतर मारलं त्यांनी.
बरोबर. कारण आमचा आणि त्यांचा पहिल्याचा आता पण बेसावध चहा पेत बसलो होतो आम्ही.
आणि बेसावध माणसाला मारलं, बेसावध माणसाला मारलं.
गुन्हे कोणते दाखल?
गुन्हे दाखल साधे गुन्हे दाखल केले.
तुमचे
दाखवलं.
नाही नाही, परत द्या ना फक्त, परत द्या फक्त, परत पास करा. आलो आलो नंतर परत द्या फक्त. बाकीचे बाकीचे सांग बरं का, देऊ नका कोण पुढं आता.
त्यामध्ये साधे ऑफेन्स दाखल केलेले आहेत. जे 307 नाही, 326 नाही, साधं किरकोळ मारहाण झालेले साधे ऑफेन्स आहेत, साधं टेबल ऑफेन्स होय. आणि अशी ऐकीव माहिती आहे की नोटीस देऊन सूरज चव्हाणला सोडलं असं ऐकीव माहिती आहे.
नाही, तटकरे.